खरसुंडी मध्ये मोकाट गायींचा धुमाकूळ, शेतकरी बांधवांच्या नुकसानीस कोण जबाबदार? खरसुंडी ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक यांना वारंवार निवेदन देऊन व प्रत्यक्षात भेटून तक्रार देऊन सुद्धा मोकाट गायीबद्दल कोणतेही पाऊल उचलले जात नाही. श्री सिद्धनाथ देवस्थानमुळे खरसुंडी परिसरामध्ये मोकाट गायींचा वावर वाढलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. शेतकऱ्यांनी वारंवार तक्रार देऊन सुद्धा ग्रामपंचायत वेळ काढून व दुर्लक्ष करत आहेत. गेल्या 5 ते 6 महिन्यांपूर्वी संदीप धनंजय पुजारी यांनी या संदर्भात ग्रामपंचायतीला निवेदन देऊन उपोषण केले होते. संदीप पुजारी यांच्या उपोषणाची दखल घेऊन तात्पुरती संदीप पुजारी व शेतकरी बांधवांना तात्पुरता दिलासा दिला होता की आम्ही या मोकाट गायींचे 15 दिवसात बंदोबस्त करू. परंतु 15 दिवसाचे 7 महिने पूर्ण झाले तरी पण या गायींचा कोणताही बंदोबस्त केलेला नाही. त्यामुळे शेतकऱ्याचे पिकाचे मोठे नुकसान होत आहे व मोकाट गायींचे प्रमाण वाढतच चाललेलं आहे. तरी खरसुंडी ग्रामपंचायत सरपंच यांच्याकडून क्रांती न्यूजच्या माध्यमातून खरसुंडी शेतकरी वर्ग व संदीप पुजारी यांच्याकडून विनंती करण्यात येत आहे. अन्यथा संदीप पुजारी यांच्याकडून आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात येत आहे, असे मत संदीप धनंजय पुजारी यांच्याकडून क्रांती न्यूजशी बोलताना व्यक्त केले आहे. तरी खरसुंडी ग्रामपंचायत सरपंच यांनी लवकरात लवकर दखल घेऊन खरसुंडी शेतकऱ्यांना योग्य तो न्याय मिळवून देण्यात यावा.